गंगापुत्र भीष्म आणि विदुर या दोघांमध्ये काहीतरी विचारविनिमय सुरू होता. तेवढ्यात द्रोणाचार्य तिथे आले. ते म्हणाले, गंगापुत्र, राजकुमारांची अस्त्रविद्या समाप्त होण्याच्या मार्गावर आली आहे, तेव्हा विद्यासमाप्ती समारंभ करण्यात यावा. त्यासाठी महाराज धृतराष्ट्राशी रंगभूमी बनवण्याविषयी आपण चर्चा करावी. त्यावर विदुर म्हणाले, आचार्य, महाराज धृतराष्ट्रांनी आपल्याला गुरुदक्षिणा द्यायची ठरवली आहे. त्यात एक राजभवन, 1 लक्ष सुवर्णमुद्रा शिवाय आणखीन काही नजराणे आपल्याला देण्यात येतील. तेव्हा आचार्य द्रोण म्हणाले, महामंत्री, मी अगोदरच महाराजांच्या उपकाराच्या वजनाखाली दबलेला आहे. परंतु महामंत्री विदुर, एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की गुरुदक्षिणा दिली जात नाही, तर ती घेतली जाते आणि माझी गुरुदक्षिणा काय असेल ते मी योग्य वेळ येताच मागून घेईन. त्यावर गंगापुत्र उद्गारले, परंतु आचार्यवर? द्रोणाचार्य म्हणाले, आपण एकदम निश्चिंत राहा गंगापुत्र. कोणताही गुरु शिष्य देऊ शकणार नाही अशी गुरुदक्षिणा कदापि मागणार नाही. तेव्हा आता फक्त रंगभूमी निर्माण करण्याविषयी बोला. विदुर नम्रपणाने म्हणाले, जशी आपली आज्ञा. त्यानंतर आचार्य द्रोण तेथून निघून गेले. त्यानंतर लवकरच सर्व राजकुमारांचे युद्धकौशल्य प्रदर्शन आणि विद्यासमाप्ती समारंभ करण्याकरता एका रंगभूमीचे निर्माण करण्यात आले. समारंभासाठी वासंतिक पौर्णिमेचा दिवस ठरवला गेला. कर्णाला हे कळले. कर्ण आता आतुरतेने त्या दिवसाची वाट पाहू लागला. तो मनात म्हणाला, आता गुणांची खरी कसोटी लागेल. आता या हस्तिनापूरला कळून येईल की कोण कशाकशात निपुण आहे. कारण गेली 6 वर्ष अर्जुनाने केवळ माझ्या एकट्याचाच नव्हे तर सर्वांचाच मार्ग रोखून धरला होता. कधीही गुरुद्रोणांनी अर्जुनशिवाय कुणाच्याही पाठीवरून मायेचा हात फिरवला नव्हता. 6 वर्ष द्रोणांनी उपेक्षेच्या अग्नीत माझ्या कोवळ्या मनाचे अंकुर अक्षरशः जाळून टाकले होते.
कारण मीही एक शिष्य होतो. मलाही गुरूंच्या कौतुकाची थाप हवी होती. परंतु माझ्या पाठीवर कधीही गुरूंनी मायेचा कौतुकाने हात फिरवला नाही. मला मिळाली ती घोर उपेक्षा सूतपुत्र म्हणून. परंतु कधीकधी वाईटातूनही चांगलं निघतं. या उपेक्षेतून मला तेजस्वी गुरु मिळाला होता. गुरूंचाही गुरु साक्षात सूर्यदेव. गेलं अर्धतप आपली सोनेरी बोटं त्यांनी मायेने माझ्या पाठीवरून फिरवली होती. जीवनाचं तेजस्वी तत्त्वज्ञान अगदी मूकपणे शिकवलं होतं. मला साफ विसरून गेलेल्या त्या गुरुशिष्यांना मी दाखवून देईन की अजून हस्तिनापुरात कर्ण जिवंत आहे. आत्ताच गुरुद्रोणांना कळून येईल की हिरा म्हणून त्यांनी प्रेमाने जवळ केलेला अर्जुन म्हणजे केवळ एक गारगोटीचा खडा आहे.